माझं म्हणणं असं आहे आदरणीय दादांना की आदरणीय दादा, बी टीम हा विषय आपण मला सांगू नका, कारण मी पंढरपूर मंगळवेढामध्ये काम करत असताना महायुतीला प्रचंड विरोध कोणी केला तर ती दिलीप धोत्रेंनी केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत दिलीप धोत्रे महायुतीला विरोध करतोय. मग महायुतीचे आजी आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, त्यांना त्यांनी काय काय जी चुकीची कामं केली त्या पद्धतीने मी त्यांना विरोध करत गेलो आहे. आणि जर मग मी बी टीम असेल तर अख्ख्या विठ्ठल परिवाराची सगळी जनता, सगळी इथली नेते मंडळी माझ्याबरोबर कशी होती, मी काय काम करत होतो, ज्या काय निवडणुका झाल्यात मग महायुतीबरोबर कुणी संधान साधलं. मी पंढरपूरचं बोलतोय, आता विषय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आहे, तर मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापुरतंच मी आता या ठिकाणी बोलतोय की मग या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कधी या महायुतीच्या लोकांबरोबर कधी गेलो, कधी दिसलो, कधी मी त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या, कारण मी प्रत्येक वेळेस त्यांना विरोध करत गेलो आणि विठ्ठल परिवारातली सगळी लोकं या ठिकाणी माझ्याबरोबर होती. मी कधीही कुठली समविचारी आघाडी केलेली नाही, मी कधी त्यांच्याबरोबर बसलेलो नाही. मी जे काय करत गेलो ते अहो भारत नाना भालके आपले दैवत आमदार साहेब, त्यांचा चेहरा आक्रमक रूप, पंढरपूर शहरासाठी काम करणारी त्यांची हिंमत ताकद, या मतदारसंघात काम करण्यासाठी त्यांची असलेली हिंमत ताकद, गोरगरिबा लोकांबरोबर त्यांचा असलेला अप्रोच, गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा श्रीमंतातला श्रीमंत माणूस असू असू दे, त्यांच्या अडवण अडचणी सोडवण्याची त्यांची ताकद, त्याच विचाराने मी काम करतोय, त्याच आक्रमकतेने मी काम करतोय. आणि भारत नानांनी ज्यावेळेस कधी कुठं विचाराची कोणाबरोबर तडजोड केली नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी कधी विचाराची तडजोड, एकदा जरी मी विचाराची तडजोड केलेली असेल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करत असताना, तर मी राजकारण करणार नाही. मला एकदा दाखवून द्या. या ठिकाणी अतुल बडवे साहेब आहेत, अतुल बडवे साहेबांनी त्यांचं पत्रकारितेचं काम केलं होतं. तुम्हाला सगळ्यांना आठवतं की दिलीप धोत्रे बी टीम आहे अशा पद्धतीची एक बातमी आली होती. त्यावेळेस मला किती मनस्ताप झाला होता हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि कसं आहे की देव जागा आहे या ठिकाणी, कोण बी टीम आहे आणि कोण सी सी टीम आहे आणि कोणी कशा पद्धतीने काम केलं. महायुतीच्या विरोधात पंढरपूरमध्ये लढणारा लढवय्या नाही ते पंढरपूरच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येक गोष्ट हा
पाकिटचा बी आरोप केलाय बापू त्यांनी, पाकिटचाही आरोप केलाय.
कसला
पाकिट पॅकेज.
पॅकेज पॅकेज बोलताय.
हो, मला एक सांगा की आत्तापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच आपली, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच, पण आत्तापर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम केले, जेवढे जेवढे कामं केली, त्यात अहो पॅकेज आणि पाकिटं दिलीप धोत्रे देतोय. दिलीप धोत्रे कोणाकडनं घ्यायला एवढं घेण्या एवढा दिलीप धोत्रे काय एवढा हलका समजला काय तुम्ही? त्याने असं शिवतीर्थावर यावं आणि सांगावं लेकराबाळा शब्दा घेऊन की दिलीप धोत्रेला कोण देऊ शकताय. दिलीप धोत्रे हा भारत नानांचा कार्यकर्ता आहे, लक्षात आलं का? राजसाहेब ठाकरेंची शिकवण आहे, राजसाहेब ठाकरेंचा मी निष्ठावंत भक्त आहे, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा मी माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी कसं काय ते बोललेत मला ते कळलंच नाही, कारण त्या कारण त्यांना.
ते असे बोलले की. ज्या पद्धतीने.